नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चालली सकाळची गडबड. डबा झालाय आता दाजींचा, आवरायचं चाललंय. आज जरा उशीरच झालाय कारण सकाळी भैयाचा ड्रेस ही धुवून टाकला शाळेचा. रात्रीच धुवायचा होता पण काय लक्षातच नाही माझ्या राहिलं, तर त्याच्यामुळे थोडा उशीर झालाय. चाललाय डबा भरायचा. झाले चपात्या आणि गवारीची केली भाजी सुकी. उद्या काय सुट्टीच आहे यांना. होय सुट्टी आहे ना? होय उद्या परवा दोन दिवस सुट्टी आहे. त्यांना म्हणलं चला माहेरला, तर कुठं जायचंय आम्ही, पण जेवण करून परत यायचंय माघारी. राहू म्हणलं तर काय ऐका नाही तर चाललंय आता. होय अशी केली गवारीची भाजी सुकी. इकडं आला मोबाईल. आणि गवारीची शेंग आवडते त्यांना म्हणून खास त्यांच्यासाठी आणली, पण गावरान घ्यायची होती गवारी शेंग, बाजारात नव्हतीच गावरान ह्याची शेंग, त्याच्यामुळं ही आणली. आणि पण चांगली लागते. पान देऊ. झालंय आता चपात्या राहिल्या दोन तीन लाटायच्या, तर ते आता ह्यांनी गेल्यावर मग लाटते. भाकरी राहिल्यात रात्रीच्या शिल्लक, पण काय आता कोण खाणार नाही, कारण आम्ही संध्याकाळी जाणार आहे तिकडं. तर मी तिकडं जेवण भात आणि गोडे असं जेवण आहे, त्याच्यामुळे मी आज सकाळी काही जेवण नाही करणार. त्याच्यामुळे शिळ्या भाकरी काही पोरं नाहीत खाणार, चपाती आणि ती. आता सगळ्यांना डबा देते आधी.
तू मग.
चला त्यांना डबा देऊ आपण. बाटली घेऊन आले मी, बाटली राहिली तिकडं. तर बाटली काय राहिली वाटतं कामावरच, काल मला सांगितलेलं पण माझ्या लक्षात नाही. बाटली राहिली कामावर. गाडी का काढायची, स्कूटीच न्यायची ना? होय हो.
तर इकडं आमची झाडं बघा वांग्याची, गुलाबाला फुलं किती छान आले आमच्या. गुलाबाचं काय झालंय, अर्धे गुलाबाला अर्ध्या झाडालाच फुलं लागतात आणि अर्ध झाड काय असं फक्त वाढतंय, याला काहीच लागत नाही. काय झालं काय माहित, कमेंट करून सांगा काय झालंय याला. तर अर्ध्याच झाडाला फुलं लागतात आणि अर्ध झाड असंच वाढतंय मोकर, काहीच नाही त्याला. ती कट करायचंय. सदा फुले किती छान आली आमची, फोटो काढायचा सदा फुलं. सदा फुले आमच्या आईने आणली होती, त्यांची इथं लय झाड आहेत सदा फुलीची, तर तिने आणली होतं. तर आमच्या बहिणी फक्त नाही का खोचले, तर ते चांगलं आलंय उगून. वांगी पण चांगले आले. तर वांग्याला भरपूर वांगी होती, पण मी पण त्या दिवशी काढली होती दोन तीन दिवसापूर्वी. मोबाईल घेतला का? गेले आता ही कामाला. तर यशचा डबा चपातीच करायची यशला, आणि चहा ठेवायचा, चहा चपाती खायची त्याला. झाड चांगले आले. तर कढीपत्ता बघा आमचा, पण कढीपत्त्याला कीडच लागली होती, आळ्या लागल्या होत्या. गावरान कढीपत्ता आहे, फोटो काढला, फोटो काढता ह्याचा. गावरान कढीपत्ता आहे, लय छान वास येतो याचा. अजून झाड लोट राहिली, म्हणजे झाडायचं.